आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. Kopargaon शहरातील गोदाम गल्ली परिसरातील आदिनाथ इनक्लाविड गृहनिर्माण सहकारी संस्था मर्यादित या इमारतीमधील फ्लॅट इथं आज सकाळी अचानक आग लागल्यानं एकच खळबळ उडाली. या आगीत फ्लॅटधारक बिरुटे यांच्या राहत्या घरातील सर्व संसारोपयोगी साहित्य जळून खाक झालं. त्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. सकाळच्या वेळी बिरुटे यांच्या घरात ही आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र आगीनं रौद्ररूप धारण केलं आणि घरातील वस्तू जळू लागल्या. आगीचे लोट आणि धुराचे साम्राज्य पसरल्यानं परिसरात मोठी घबराट पसरली होती. या भीषण घटनेत सुदैवानं कुटुंबातील कोणालाही कोणतीही दुखापत झाली नाही किंवा जीवितहानी झाली नाही. यामुळे मोठा अनर्थ टळला. आगीची माहिती मिळताच Kopargaon नगरपालिका अग्निशामक दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत शर्थीच्या प्रयत्नानंतर आग पूर्णपणे आटोक्यात आणली. या आगीत संसारोपयोगी वस्तू जळून खाक झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. यामुळे बिरुटे कुटुंबाचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. त्यांचे संसारोपयोगी साहित्य पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय. राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, partywear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक 9822098915.